कोल्हापुरातील शुक्रवार पेठेतील स्वस्तिश्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी जैन मठातील अठ्ठावीस फुटी भगवान आदिनाथ तीर्थंकरांच्या मूर्तीचा आज महामस्तकाभिषेक सोहळा झाला. विविध चोवीस प्रकारच्या जल आणि रसांनी अभिषेक झाल्यानं मूर्ती नखशिखांत न्हावून निघाली. या सोहळ्याला उत्तर प्रदेशमधील विशुद्ध आणि प्रणाम सागर महाराज यांच्यासह तीस जैन साधूंची उपस्थिती होती. शिवाय महाराष्ट्रासह विविध राज्यातून शेकडो जैन बांधवांनी या सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवला. शुक्रवार पेठेतील स्वस्तिश्री लक्ष्मीसेन मठ हा जैन बांधवांसाठी श्रद्धास्थान आहे. मठाच्या प्रांगणात अठ्ठावीस फुटी भगवान आदिनाथ तीर्थंकरांची मूर्ती असून दरवर्षी या मूर्तीवर अक्षय तृतीयेला महामस्तकाभिषेक केला जातो. आज जल, नारळ पाणी, उसाचा रस, आमरस, दूध, दही, श्वेतचंदन, रक्तचंदन, हळद, कुंकू, साखर, वनौषधी, अष्टगंध, पुष्पवृष्टी आणि शांतिधारा अशा विविध चोवीस प्रकारातून अभिषेक झाला. या महामस्तकाभिषेक सोहळ्याला उत्तर प्रदेशमधील विशुद्ध आणि प्रणाम सागर महाराजांसह तीस जैन साधूंचा जथ्था उपस्थित होता. या साधूंनी गेले दोन दिवस कोल्हापुरात जैन बांधवांसाठी प्रवचन दिलं. या कार्यक्रमाचा औचित्य साधून कोल्हापुरातील धनंजय मगदूम आणि भरतेश सांगरूळ या दाम्पत्यांचा आदर्श दाम्पत्य पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. या महामस्तकाभिषेक सोहळ्याला महाराष्ट्रासह विविध राज्यातील शेकडो जैन बांधव उपस्थित होते.